गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवले आहे मेतकूट. गरम गरम भातावर तुपाची धार आणि त्याच्यावर हे मेतकूट अप्रतिम. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. मी इथे दोन वाटी फुटाण्याची डाळ असते ना, ते डाळवं घेतली आहे. तीन चमचे उडदाची डाळ पुसून घेतली आहे स्वच्छ. दोन चमचे गहू, दोन चमचे तांदूळ, दोन चमचे मूग डाळ, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा हिंग आणि पाव चमचा मेथ्या, स्वादानुसार मीठ, तीन लवंग आणि तीन काळी मिरी आणि इथे घेतली आहे सुंठ पावडर पाव चमचा. चला तर मग आता करायला सुरुवात करूया. ही दोन वाट्या डाळ आहे, डाळवं, ते आता भाजून घ्यायचे नाही आहेत, ऑलरेडी भाजलेले आहेत. प्रथम पॅनमध्ये आपण उडदाची डाळ घेऊया आणि ती भाजायला सुरुवात करूया. थोडीशी भाजत आली की त्याच्यामध्ये दुसरं इन्ग्रेडियंट घालायचं आहे. गहू घेतले आहेत, तांदूळ, मूग डाळ. आता हे सगळं एकत्र करून मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच भाजायचं आहे. जिन्नस पूर्ण आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. आता गहू असेल तर गहू पण पूर्णपणे आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता ही डाळवंसुद्धा टाकली आहे, थोडीशीच परतायची आहे, ती ऑलरेडी भाजलेलीच असतात त्यामुळे त्याला जास्त भाजायची गरज नाही. आता मी हे सगळं एका बोलमध्ये काढून घेते. आता पॅनमध्ये धने घेतले आहेत, मोहरी घेते, जिरे घ्यायचे आहेत, थोडंसं मेथ्या घेतल्या आहेत, काळी मिरी आणि लवंग. हे पण जास्त भाजायचं नाहीये, थोडंसं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. मेथ्या जास्त भाजू नका, नाहीतर त्याचा कडसरपणा जास्त येईल. हे पहा, असं झालं आहे भाजून. आता हे मी काढून घेते, गॅस बंद करते. आता ह्या गरम जिन्नसवरच आपण पावडरी आहेत ना, पावडरी मसाले ते टाकून घेऊया. सुंठ घेतली, हळद घेतली, हिंग घेतला आहे. आता लाल मिरची पावडर पण घ्यायची आहे. आता हे सगळं असं खालीवर करून मिक्स करून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मग आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. फाईन अशी पावडर बनवायची आहे. आणि मीठ सुद्धा आपण गार झाल्यानंतरच घालून घ्यायचं आहे. गरम याच्यात मीठ घातलं तर त्याला पाणी सुटेल. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. मस्त फाईन अशी पावडर झाली. झालं आपलं मेतकूट तयार.
चला तर मग तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. गरम गरम भात घ्यायचा आहे, त्याच्यावर हे छानसं असं एक चमचाभर ताजं ताजं मेतकूट घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तुपाची धार सोडून त्याचा आनंद घ्यायचा आहे. तर तुम्ही पण नक्की नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या चॅनेलला Swadgathaला. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.